प्रसिद्धीच्या हव्यासापोटी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांचा आनंद चंदनशिवे यांनी निषेध व्यक्त केला.
प्रसिद्धीच्या हव्यासापोटी भान नसलेले नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांनी बुधवारी सकाळी ऐतिहासिक चवदार तळे महाड या ठिकाणी मनुस्मृतीचं दहन करण्यात आलेल्या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं चित्र असणारा फोटो फाडून अपमान केलेला आहे. यानिमित्त जितेंद्र आव्हाड यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर जिल्हा निमंत्रक आनंद चंदनशिवे यांनी निषेध व्यक्त केला.
जितेंद्र आव्हाड म्हणजे या ठिकाणी स्टंटबाजीला आणि प्रसिद्धीला आपापल्याला नेता आहे. त्यांनी कशा पद्धतीचं आंदोलन करायचं, काय करायचं, आंदोलन कशाचं करतोय आपण, काय करतोय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्मन मनुस्मृतीचं दहन केलं. त्यानंतर मनुस्मृतीचं दहन करून या ठिकाणी ज्या पद्धतीनं बाबासाहेबांचं तेलचित्र असणारा फोटो जे त्यांनी फाडून या ठिकाणी आंदोलन केलं, त्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं ते जितेंद्र आव्हाडांचं वागणूक ज्या पद्धतीनं प्रसिद्धीला आपापलेला एक बाबासाहेबांच्या विचाराचा कार्यकर्ता म्हणतो आणि बाबासाहेबांचं चित्र फाडण्याचं, पोस्टर फाडण्याचं काम जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं आहे. तरी कधीच महाराष्ट्रातली जनता, देशातली जनता जितेंद्र आव्हाड यांना कधीच या ठिकाणी माफ करणार नाही. आणि ज्या पद्धतीनं जितेंद्र आव्हाडांनी जे आज बाबासाहेबांचं या ठिकाणी पोस्टर फाडून या ठिकाणी बाबासाहेबांचा या ठिकाणी तमाम आंबेडकर अनुयायांचा या ठिकाणी अपमान केलेला आहे, हे कदापि या ठिकाणी सहन करणार नाही. जितेंद्र आव्हाड यांचा मी जाहीर निषेध करीत आहे.